नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, उद्या आहे मानाचं असं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानात सगळी बैलं येणार आहेत बरं का. आता कन्फर्म म्हणजे कन्फर्म आपल्याला सगळ्यांचे पैरे मित्रांनो कळालेले आहेत. आता हे कन्फर्म पैरे मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. एक हजार एक टक्के मित्रांनो हे सगळे पैरे आहेत ना, हे खरे आहेत. तर यातला सगळ्यात पहिला जो पायरा मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजेच की आपले हेमंत दादा फुलरे यांचं काळीज हरण्या आणि वाटेगावकरांचा बादल. हरण्या आणि बादल मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. याच्यानंतर बैलगाडा शर्यत क्षेत्रातील रणरागिणी म्हणून ज्यांना ओळखलं जातं आपल्या उर्मिलाताई गायकवाड यांचा घरचा साज म्हणजेच की अर्जुन आणि राजा ही गाडी मित्रांनो पळताना आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे पाहण्यासाठी. याच्यानंतर पिंटू शेठ मोडक यांचं काळीज कॉकटेल आणि मानघरचं वादळ मित्रांनो पाहता येणार आहे आपल्याला पाहताना. आणि सगळ्यात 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 मेन महत्त्वाचं सगळ्यांना म्हणजे आतुरता आहे, कन्फर्म कन्फर्म एक लाख एक टक्के मित्रांनो ही गाडी पळणार आहे. ते म्हणजेच की सगळ्यांचा लाडका आवडता अक्रम हिंद केसरी bakasur आणि शिरसवडीकरांची रायफल. मित्रांनो हा पायरा कन्फर्म झालेला आहे. हीच गाडी मित्रांनो पळणार आहे म्हणजे आहे म्हणजे आहे हीच गाडी मित्रांनो bakasur आणि शिरसवडीकरांची रायफल. तब्बल मित्रांनो तब्बल तब्बल दीड वर्षांच्या नंतर ही जोडी पुन्हा एकत्र आली आहे. मागच्या ज्या मैदानात ती पळली होती रेठरे धरण म्हणजेच की सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान झालेलं साडेतीन लाखाचं, गटाला सेमीला जबरदस्त झालेली गाडी आणि एक नंबर गेला साडेतीन लाखाचं बक्षीस पटकावलेलं. तीच जोड परत आलाय जोत्यात. आता उद्या तर होणार आहे धुमशान म्हणजे धुमशानच. तर bakasur आणि रायफलला पाहण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी या, आम्ही येणार आहे, तुम्ही पण या. धन्यवाद.